इगतपुरीच्या या मिस्टी व्हॅलीत हा सारा धिंगाणा कशा पद्धतीनं झाला तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Sagar Vaidya यांनी.
वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांच्या मुलांनी आणि नातेवाईकांनी केलेली बॅचलर पार्टी, त्यामुळे मिस्टिक व्हॅली जी आहे ती चर्चेत आलेली आहे. असं म्हटलं जातं की रविवारी रात्री जवळजवळ दहा बार बाला त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे अर्धनग्न अवस्थेमध्ये बॅचलर पार्टी झाली, ज्याच्यामध्ये मद्याचा आणि ड्रग्सचा मोठ्या प्रमाणावर वापर करून धिंगाणा घातला गेला. ही तीच मिस्टिक व्हॅली आहे जी आपण बघू शकतोय. खरं तर अतिशय उच्चभ्रू अशा पद्धतीची ही व्हॅली आहे, रिसोर्ट आहे. अनेक उच्चभ्रू लोक मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणाहून इथे येत असतात आणि इगतपुरीचं निसर्ग सौंदर्य न्याहाळण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी मुक्कामालाही राहत असतात. परंतु रविवारी रात्री इथं जे घडलं त्यामुळे पुन्हा एकदा हा संपूर्ण परिसर चर्चेत आलेला आहे. रविवारी मध्यरात्री या ठिकाणी काही मुलं त्यांनी जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर लाऊडस्पीकर लावून मद्यधुंद अवस्थेमध्ये धिंगाणा घालत असल्याची तक्रार इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये आलेली होती. त्यानंतर पोलिसांनी इथं रेड केली आणि त्यानंतर जे दृश्य पाहायला मिळालं ते धक्कादायक होतं, कारण यामध्ये नंदुरबारच्या एसीपींचा मुलगा, औरंगाबादच्या उपजिल्हाधिकाऱ्यांचा मुलगा, ठाण्यातल्या पीडब्ल्यूडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा मुलगा आणि औरंगाबादच्या उपजिल्हाधिकाऱ्यांचा भाऊ असे अनेक उच्चभ्रू घरातली मुलं अर्धनग्न अवस्थेतल्या बारबालांसोबत मद्याच्या बाटल्या आणि इतर सर्व आक्षेपार्ह अशा पद्धतीच्या वस्तूंसह इथे आढळून आले आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली. सार्वजनिक ठिकाणी बीभत्स वर्तन केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि सोमवारी दुपारी लगोलग या सर्व लोकांना जामीनही झाला. या सगळ्या घटनेनंतर पुन्हा एकदा इगतपुरीचा हा सगळा निसर्ग सौंदर्याने भरभरून दान मिळालेला हा परिसर जो आहे तो चर्चेत आलाय. कारण काही वर्षापूर्वी लैला खानचं प्रकरण याच ठिकाणी झालं होतं, त्यावेळेस सुद्धा स्थानिकांनी आरोप केले होते की या बंगल्यावर अशा पद्धतीच्या मद्यधुंद पार्ट्या होत होत्या आणि आता पुन्हा एकदा थेट वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांची मुलं आणि नातेवाईक अशा पद्धतीनं या मिस्टिक व्हॅलीमध्ये जे आहेत ते बॅचलर पार्टी करताना आक्षेपार्ह परिस्थितीमध्ये पकडले गेलेले आहेत. विशेष म्हणजे सुरुवातीला हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न केला गेलेला होता, स्थानिक पोलिसांवर दबाव टाकला गेला, परंतु यातला अखेर गुन्हा दाखल झाला. माध्यमांपासून सुद्धा ही संपूर्ण घटना जी आहे ती दडपून ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यात आला होता, परंतु तक्रारदारांनी हा सगळा विषय लावून धरला आणि त्याच्यामुळे अखेर या तेरा लोकांवर गुन्हा दाखल झाला आणि सोमवारी त्यांनी जामीनही करून घेतला. परंतु सरकारी अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांनी घातलेला हा धांगाडधिंगा संपूर्ण नाशिक जिल्ह्यातच नाही तर राज्यात चर्चेचा विषय ठरतोय. कॅमेरामन किरण कडारेसह Sagar Vaidya, ABP MAJHA, Igatpuri.
आणि या प्रकरणात नेमकी कुणाकुणाची नावं पुढे येत आहेत त्यावर एक नजर टाकूया. पृथ्वीराज पवार नाशिक, कौस्तुभ जाधव नाशिकचा, तर ललित पाटील पिंपरी चिंचवडचा, शब्बीर खान ठाणे, धर्मेंद्र कुमार सिंग सांताक्रूज इथला राहणारा, तर सुमित देवरे आणि सुशांत गांगुर्डे अशी या सगळ्या मुलांची नावं आहेत.